तर ही दृश्य आपण आपल्या स्क्रीनवर सध्या पाहतो आहोत. सध्याची परिस्थिती नेमकी काय बदलापूर रेल्वे स्टेशनवरची, ती इथली परिस्थिती आता नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. बदलापूरमध्ये पोलिसांना अखेर कारवाई करावी लागलेली आहे. कारवाई करत असताना आंदोलकांकडून पोलिसांवर दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. आणि यानंतर आणखीन एक महत्त्वाची अपडेट मिळतेय ती म्हणजे बदलापूरमधल्या आंदोलकांकडनं एस टी बसची देखील तोडफोड करण्यात आल्याचं समजतंय. आमचे
आंदोलक आहेत ते आक्रमक होताना दिसतात. पोलीस प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाताना दिसतात, आंदोलकांना ताब्यात घेताना दिसतात. मात्र सध्या आपण पाहतो की पोलीस या ठिकाणी अधिक आक्रमक झाले असून समोर बस पाहता की संपूर्णपणे बस हे आंदोलकांनी फोडलेली आहे. तुम्ही पाहता की संपूर्णपणे काचा आहेत या बसच्या फोडण्यात आलेले आहेत आणि पोलीस आहेत ते आक्रमक होताना दिसतात. आंदोलकांना हुसकावण्यात आलेलं आहे. संपूर्णपणे हे लाठीचार्ज करण्यात आला असून ही जी माझ्यासमोर तुम्ही बस पाहताय ही बस सुद्धा आंदोलकांनी या ठिकाणी फोडलेली आहे. संपूर्ण बसच्या काचा आहेत त्या फोडण्यात आलेल्या आहेत. रस्त्यावरती आहे तुम्ही दगड पाहताय की दगड पडलेले आहेत. जे आंदोलक आहेत ते आतमध्ये पळून गेलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आहे ते दगडफेक केली जाते पोलिसांच्या दिशेने. आणि म्हणून आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे काही रस्ते आहेत त्या रस्ते आहेत, गल्लीबोळ आहेत, त्या गल्लीबोळामध्ये आता पोलिसांनी बंदोबस्त या ठिकाणी वाढवलेला आहे. पोलीस आतमध्ये घुसतात आणि जे आंदोलक आता इमारतीमध्ये घुसलेले आहेत, गच्चीवरती घुसलेले आहेत, त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलीस करताना दिसतात. त्यामुळे ते पाहता की पोलीस आता जे रस्ते आहेत त्या रस्त्यामध्ये आतमध्ये घुसलेले आहेत. आंदोलकांच्या माध्यमातून समोरून आहे ती जोरदार दगडफेक केली जात आहे आणि त्यामुळेच आहे ते पोलिसांनी आता तुम्ही पाहतो की अधिक आक्रमक होत पोलीस संपूर्णपणे या ठिकाणी गल्लीबोळामध्ये घुसलेले आहेत.
आणि आपण पाहतो की बदलापूरमधलं हे संपूर्णपणे आंदोलन आहे ते अधिक आक्रमक झालेलं आहे. म्हणूनच आहे ते पोलीस आता प्रत्येक गलीबोळामध्ये घुसताना दिसत आहेत. Badlapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.